चला, इकडे निघले का? इकडे निघले का सगळे?
आपलं जाऊ दे, आपलं जाऊ
दे. घ्या, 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 घ्या. हा. जय हरी प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरे राम. चला सगळे चला. हा हा हा, मी पुढे आहे. थांबा तो.
जय श्रीराम.
थांबा, एक व्हिडिओ घेतो. असं इकडं तोंड करा, लाईट करा.
चालले मागची पुढे.
जाऊ दे, जाऊ दे, काही नाही. असे या ना थोडे.
चला चला
चला चला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पंढरीच्या पांडुरंगा हरी ओम विठ्ठला. म्हणा ना, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
बाबा दिसला हिडीवला ना, तो बाबा दिसतोय.
आहे का? आहे का? सगळे आले का बाबर याच्यात? सगळे आले का? सगळे आले का?
आता हे कशा टाकणार तुम्ही?
हे पिशवीमध्ये देऊ टाकू.
नाही म्हणत मी, फेसबुकला टाकणार आहे का?
फेसबुकला बरं का, यूट्यूब चॅनलला आणि स्टेटसला आणि ग्रुपला.
सगळे टाकणार. म्हणजे आतापर्यंत सगळे कसे.
आले का राजमामा? आले का राजमामा? हा, आले आले. म्हातारी कुठे आहे?
म्हातारी आहे.
आहे आहे आहे. पुढे या थोड्या पुढे असे. झालं का पांडुरंग दर्शन झालं?
हा, चाललंय महाराज.
आंघोळ झाली ना चंद्रभागेत?
झाली, स्नान झालं.
स्नान झालं.
हा. आता दर्शन घ्यायचं पुंडलिकाचं.
हा हा हा.
चला, गॅप पडला, दिंडी तुटली, चला.
चला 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 चला.
या इथे आपल्या बाया नाही त्या आहेत या काही इथं.